आज ज्योतिबा डोंगरावर 4 महिन्यानंतर पहिला पालखी सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात पार पडला. खंडेनवमी निमित्त दिवे ओवाळणी, शस्त्रपूजन, घट उठवण्याचा विधी झाला. दुपारती सोहळ्याने नवरात्र उपवासाची सांगता झाली. चांगभलचा गजर करून ग्रामस्थ, पुजारी, भाविकांनी पहिल्या पालखीचं दर्शन घेतलं. आज ज्योतिबा डोंगरावर पहाटे सूर्योदयापूर्वी दिवे ओवाळणीचा धार्मिक विधी झाला. श्री ज्योतिबा देवाची आज श्रीकृष्ण रूपात महापूजा बांधण्यात आली होती. महाघंटेचा नाद करून सकाळी 9 वाजता खंडेनवमीनिमित्त उंट, घोडे, वाजंत्री, श्रींचे मुख्य पुजारी, देवसेवकांच्या लवाजम्यासह श्री ज्योतिबा देवाचा पहिला पालखी सोहळा मंदिर प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झाला. स्थानिक पुजारी आणि भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करून चांगभलचा गजर केला. ढोलीची झुलवे, डवरीची डवरी गीते, म्हालदाराची ललकारी झाली. तोफेंच्या सलामीने पालखी सोहळ्याची सांगता झाली. सकाळी 10 वाजता धुपारती सोहळ्याने ज्योतिबा मंदिरासह इतर मंदिरातील घट उठवण्याचा विधी झाला. सडा, रांगोळी, पायपूजनाने धुपारतीचे स्वागत करण्यात आले. दुपारी 1:30 वाजता परत ज्योतिबा मंदिरात धुपारतीची सांगता तोफेच्या सलामीने झाली. अंगारा वाटप करून नवरात्र उपवासाची सांगता झाली. यावेळी देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, व्यवस्थापक धैर्यशील तिवले, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे अजित जुगर, मानाचे 10 गावकर, कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश कोडक, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण कुमार पोवार, पोलीस पाटील बाळासाहेब कदम पाटील, नवरात्र उपासक सहभागी झाले होते. प्रसार माध्यमसाठी कोल्हापूरहून आकाश कुलकर्णी.